महापालिकेच्या लातूर शहर महापालिकेच्या कार्यालयासमोर आहोत, महानगरपालिकेसमोर आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की नऊ नंबर शाळेतील विद्यार्थी व त्यांचे पालक या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आहेत, धरणे आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमकं काय कारण आहे यांचं आंदोलन करायचं, कशासाठी यांचं आंदोलन चालू आहे, काय कारण काय आहेत, आपल्यासोबत इथले विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत नेमकं कारण काय आहे, काय आंदोलन करताय, कशासाठी बसलाय तुम्ही?
आम्हाला शिंदे सरांची बदली रद्द करायची आहे. शिंदे सरांची बदली रद्द करावी अशी आम- आमची मागणी आहे.
शिंदे सर कोण आहेत तुमचे?
आमचे मुख्याध्यापक आहेत, आमच्या पी एम श्री सावित्रीबाई फुले या विद्यालयाचे मुख्याध्यापक आहेत. तर शिंदे सरांची बदली रद्द करावी, कारण शिंदे सर आल्यापासून जी प्रगती विद्यार्थ्यांमध्ये व शाळेमध्ये झाली होती ती प्रगती आता बंद झाली आहे. आणि शिंदे सरांचं नाव घेताच आम्हाला शिक्षक दाबदबाव करत आहेत, ते नको आहे आम्हाला. आणि शिंदे सर आल्यापासूनच शिक्षक शिक्षकांना असं कडक वागवत होते, म्हणजे वर्गामध्ये मोबाईल नको आहे, शिकवायलाच पाहिजे शिक्षकांनी.
तू काय सांगशील तुला कशाला कशासाठी आंदोलन?
अं, आम शिंदे सरांबद्दलच आंदोलन चालू आहे. शिंदे सर आमचे मुख्याध्यापक आहेत. आम्ही पीएमसी शाळेमधून आहोत. जेव्हापासून शिंदे सर आले तेव्हापासून शाळेची अं, स्थिती बदलली आहे आणि आमची शाळा ही झेडपीची शाळा होती. अं, एक शंभरच्या वरी विद्यार्थी नव्हते, पण आता स्कोर शाळे विद्यार्थ्यांचा खूप वाढला आहे. पा- सातशे आणि पा- पाचशेच्या वर स्कोर गेलेला आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये छान गुणवत्ता ही शिंदे सरांमुळे मिळालेली आहे. कारण शिंदे सरांनी अं, शिक्षकांना चांगलं शिकवा आणि विद्यार्थ्यांमध्ये चांगली गुणवत्ता वाढवा असं सांगितलेले आहे. जेव्हापासून शिंदे सरांची बदली झाली आहे शाळेची एकदम स्थिती म, बिघडलेली आहे. विद्यार्थी कुठेही फिरू लागले आहेत. दहावी आणि अं, दहावीचे विद्यार्थी शाळेत फोन घेऊन येऊ लागलेत आणि बाहेर गेटच्या बाहेर जाऊ लागलेत विद्यार्थी. अ, जेव्हा शि-
जे जे सध्या आता तुमच्या शाळेला जी प्रिन्सिपल आले ते ते सध्या शिस्त लावत नाहीयेत का विद्यार्थ्यांना?
हा. अ, शिस्त नाही शाळेमध्ये आता. शिस्त मुख्याध्यापक पण लावत नाही आणि कोणते श- शिक्षक पण नाही.
कोण आलेत मुख्याध्यापक कोण आहेत आता सध्या?
Awate madam.
Awate madam.
Awate madam.
तू काय सांगशील ताई?
मला नको.
तुम्ही पालक आहेत विद्यार्थ्यांचे, काय सांगताल?
माझे दोन मुली आहेत हा मनपा शाळेमध्ये आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक शिंदे सर यांची तात्काळ बदली रद्द व्हावी ही एक आमचे पालकाच्या वतीने एक मागणी आहे. कारण शिंदे सरांनी म्हणजे पी एम श्री बहुमान मिळवलेले मिळवलेला आहे शाळेला आणि शाळा नऊ, शाळा क्रमांक नऊ चांगल्या म्हणजे सर्व शाळेपेक्षा मनपाच्या जेवढ्या शाळेमध्ये अं, मा- मा- मराठवाड्यात प्र- प्रथम क्रमांकावर असलेली एक शाळा आहे. आणि त्याच्यामुळं आणि शिंदे सरांनी शिक्षकांना तसेच विद्यार्थ्यांनाही चांगली शिस्त लावलेली आहे. पण शिंदे सरांची बदली केल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये चलबिचल वातावरण झालेलं आहे. आणि शिंदे सर ज्यावेळेस आले त्यावेळेस शिंदे सरांनी ही आठवी, नववी, दहावी हे दोन वर्गाची मागणी करून दोन वर्ग मंजूर केलेले आहेत.
न शिंदे सर आल्यामुळं सर्व विद्यार्थ्यांमध्ये चांगले बदल झाले आहेत. आणि जिथं पटसंख्या दोनशे होती सर येण्याच्या अगोदर, ती पटसंख्या शिंदे सर आल्यानंतर ती पटसंख्या ती सहाशे वर गेलेली आहे. ही शिंदे सरांचा त्यांचा शिस्तबद्ध वर त्यांचे सर्वांना व्यवस्थित मान सन्मान देणं आणि सगळ्या शाळेच्या सुविधा उपलब्ध करून देणं, सरांनी भरपूर शाळेसाठी सहकार्य केलेलं आहे.
तुमचं नाव सांगा व तुमच्या पालकांचं, पाल्यांचं नाव सांगा.
माझं नाव हरिभाऊ लालासाहेब आयतनबोने, माझी मुलगी शुभांगी हरिभाऊ आयतनबोने आणि गौरवी हरिभाऊ आयतनबोने. हे दोन महिला, एक एक सहावी मध्ये एक आहे, एक सातवी मध्ये एक आहे.
किती वर्गात शिकतात?
मग ह्याच्यामध्ये काय म्हणजे असं वाटतं की आम्ही वारंवार निवेदन देऊन स्थानिक आमदारलाही निवेदन दिलेले आहेत, अमित भैयालाही भेटलेले आहेत आम्ही, पुन्हा विक्रम काळे साहेबांना बी आम्ही दिले कल्पना दिलेली अशी, आणि संबंधित शिक्षण अधिकारी उपायुक्त मॅडमलाही भेटलेले आहेत, खानसुळे उपायुक्त यांनाही भेटलेले आहेत, महोदय आयुक्त मॅडमलाही भेटलेले आहेत. परंतु आमचं महिना झाला की आमच्या टाळाटाळ चालू आहे. आम्ही धरणे आंदोलन केलं पाहिजे, परंतु याच्यावर कुठलीही म्हणजे शासन निर्णय घेत नाही. त्यामुळे आम्हाला वाटतं की आमच्यावर कुठेतरी अन्याय होते सरांची बदली करून, आमच्यावर आणि आमच्या विद्यार्थ्यावर.
आपल्या आपल्या सोबत या ठिकाणी अजून महिला पालकही आहेत, आपण त्यांच्याही भावना जाणून घेणार आहोत. नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं, काय सांगताल, काय सांगताल ताई, काय भावना आहेत तुमच्या आणि कशासाठी आंदोलनाला बसला इथं तुम्ही? बोला तुम्ही, तुम्ही बोला. हा, तुम्ही सांगा काय भावना आहेत तुमच्या, कशासाठी आंदोलनाला बसलाय?
सरांची बदली महानगरपालिकेचे महानगरपालिका शाळा क्रमांक नऊ चे मुख्याध्यापक शिंदे सर यांची बदली तात्काळ रद्द व्हावी यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे ते. आणि आमची एवढीच मागणी आहे, वारंवार प्रशासनाकडे जाऊन आम्हाला काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलेला नाही प्रशासनाकडून काही. आणि आता आम्हाला येऊन चार पाच वेळेस
मला मला एक गोष्ट सांगा तुम्ही, तुम्ही सारखं मला एक गोष्ट सांगा तुम्ही, शिंदे सरच का हा प्रश्न आहे इथं.
शिंदे सरच का? तर शिंदे सर म्हणजे जेव्हा शिंदे सर आले शाळेवर रुजू झाले होते तेव्हा सातवी पर्यंत शाळा होती.
हा,
नंतर सरांनी मागणी करून आठवी नववी दहावी तीन वर्ग वाढवून घेतले आणि एक्स्ट्रा म्हणजे एक्स्ट्राचे क्लास चालू केले सरांनी. आणि म्हणजे जे काही सुविधा नव्हत्या शाळेमध्ये ते सगळ्या सुविधा सरांनी मागून घेतल्या. गोरगरीब विद्यार्थ्यांना म्हणजे शिक्षणाची आवड निर्माण व्हावी त्याच्यामुळे सरांनी खूप प्रयत्न केलेत. म्हणून आम्हाला सर पाहिजेत, म्हणजे सरांची बदली तात्काळ रद्द व्हावी आणि सरांना पूर्वपदावर रुजू करावी एवढी आमची पालक वर्गातर्फे प्रशासनाला विनंती आहे.
ताई मला सांगा, सर जेव्हा शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होते त्यावेळेस तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये पाल्यांमध्ये काय काय ऍक्टिव्हिटी बदल झाला?
मुलांना जे काही कुठल्या वर्गाचा अभ्यास कुठल्या विषयाचा कळत नव्हता ते अभ्यास व्यवस्थित समजायला लागला, शिकायला लागले. स सरांचं म्हणणं की प्रत्येक श- शिक्षकाकडे लक्ष देऊन व्यवस्थित पालकांना शिकवा, पालकांचं मनोगत वेळेवर ऐकून घेणं, विद्यार्थ्यांकडे लक्ष देणं असंही होतं सरांचं. आणि सर आल्यापासून भरपूर सुविधा वर्गात झालेल्या आहेत, कॅमेरे, कॉम्प्युटर, परत प्रत्येक शिक्षकाकडे सरांचं लक्ष आहे. एवढंच शिंदे सरांची मागणी तात्काळ करून घ्यावी.
कुठंतरी कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक म्हणून शिंदे सरांकडे पाहिलं जात होतं. वर्ग सातवीच्या वर्गापर्यंत नऊ नंबर शाळा ही होती. त्या शाळेमध्ये आठवी, नववी, दहावी असे तीन वर्ग वाढवले. शाळेमध्ये नवीन नवीन अपडेट निर्माण केले त्यांनी. शासनाच्या शासनाची जी काही निधी येतो म्हणा, अगर शासनाच्या ज्या काही योजना असतात त्याचा पुरेपूर त्यांनी शाळेसाठी उपभोग केलेला आहे, उपयोग करून घेतलेला आहे व विद्यार्थ्यांमध्ये भरपूर बदल झालेला आहे, असं इथं जमलेल्या पालकांचं म्हणणं आलेलं आहे. अशा मुख्याध्यापकाची बदली झाल्यामुळे संतप्त पालकांचे पाल्यांचे पालक या ठिकाणी ठिय्या आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतं. यामध्ये नगदीच नक्कीच काहीतरी गौडबंगाल आहे की अशा कर्तव्यदक्ष मुख्याध्यापकाला शासनाने न सांगता अचानकच बदली केल्यामुळे यामध्ये संशय येण्याचं कारण आहे. तरी याकडे महापालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष देत, अधिकाऱ्यांनी लक्ष देत त्यांची जिथं कुठं बदली झाली आहे ती बदली थांबवून त्यांना पूर्ववत नऊ नंबर शाळेत करावं अशी या पालकांची पाल्यांची व पालकांची विनंती आहे. मांजरा न्यूज, मारुती पवार, लातूर.